नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातल्या नेरूर विभागातील सरंबळ येथून. काही दिवसांपूर्वी नेरूर विभागातील सरंबळ येथील काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते व ग्रामस्थ यांनी शिंदे गटात प्रवेश केला असल्याचे वृत्त प्रसारित झाले होते. परंतु सरंबळ इथल्या या वृत्तातील कार्यकर्त्यांनी व त्या वृत्तातील ग्रामस्थांनी आपण या सर्व प्रकारापासून अनभिज्ञ असल्याचे व्हिडिओद्वारे स्पष्ट केले आहे. ज्या ठिकाणी उपस्थित राहिलो व शिंदे गटात प्रवेश केल्याचे दाखवले गेले, आपण ज्या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचा कार्यक्रम समजून उपस्थित राहिलो होतो असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिलंय. संपूर्ण गैरसमजातून तो प्रकार घडला असून आम्ही आजही आमदार वैभव नाईक व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यासोबतच आहोत व पुढेही कायम राहणार आहोत असे त्या सरंबळ ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी नमूद केलंय. यावेळी नेरूर विभाग प्रमुख शेखर गावडे, उपविभाग प्रमुख श्याम परब, शाखा प्रमुख श्याम करलकर, महिला विभाग प्रमुख समीक्षा तोंडवळकर, युवा सेना शाखा प्रमुख कुमार वैभव अशा पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी या भावना व्यक्त केल्या. काय म्हणले ते ग्रामस्थ ते पाहू.
अ, गुरुवारी दिवशी शिल्पा आचरेकर या मुलीने अ, दिशाभूल करून माझ्या वाडीतील तसेच गावातील काही म- महिलांना किंवा पुरुषांना एकत्र घेऊन अ, खोटी म्हणजे अ, सभा याच्या सरसोली धाममध्ये असं सांगून आणि खोटी आश्वासनं देऊन तिने अ, फक्त मिटिंगचं हे सांगितलं आणि अ, शाखेमध्ये घेऊन अ, हे शिंदे गटाचा प्रवेश दाखवला. हे आम्हाला कोणत्याही प्रकार हे मान्य नाही आहे आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या म- पक्षाशी म्हणजेच अ, शिवसेना या पक्षाशी आम्ही ठाम आहोत. आम्हाला या भूलतापांना आम्ही बळी पडणार नाही आहोत आणि शिल्पा आचरेकर हिने जे काही हे केलं ते आम्हाला अजिबात मान्य नाही आहे.